या ठिकाणी आपलं स्वागत आहे. आपण बघतोय संगणक. संगणकाचे आयसीडीएस ला अर्थात मुख्य सेविकेला आलेले प्रश्न आपल्याला बघायचे. आपण काय करतोय, एका टेस्टमध्ये दोन पेपर कव्हर करतोय, म्हणजे वीस प्रश्न. abhyas katta ॲप आहे, हा नंबर आहे, तुम्ही आधी ॲप डाउनलोड करून घेऊ शकतात, डेमो लेक्चर बघू शकतात, नवीन बॅचेसला जॉईन होऊ शकतात. तलाठी भरती असेल, लेखापाल असेल, मुख्य सेविका असेल, ग्रामसेवक, सगळ्या परीक्षांची तयारी तयारी या ठिकाणी. आणि यस, संगणक हा मुख्य सेविकेला आहे वीस गुणांसाठी, पण इतर ज्या विविध परीक्षा आहेत, कोणती परीक्षा घ्या, एक किंवा दोन प्रश्न तुमचे संगणकावर पक्के आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्या परीक्षाच्या विद्यार्थ्यांसाठी हे सेशन आहे, हे आधी लक्षात घ्यावं लागेल. तुम्ही म्हटलात की मी वेळेवर मग वाचेल दोन दिवस आधी, त्याने जास्त काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित आतापासून प्रश्न सोडवा. टीसीएसने घेतलेला पेपर आहे, फायदा तुम्हाला होईल. हाय ॲक्युरसी सिस्टीम मध्ये मेमरी मॉड्यूल मधील एरर करेक्शन कोड्स, ज्याला आपण ईसीसी म्हणतोय बघा, एरर करेक्शन कोड्स वापरण्याचे महत्व काय आहे? एरर करेक्शन कोड का वापरतो आम्ही? बघा, मेमरी आणि ऍप्लिकेशन एरर दूर करून गती सुधारणे. बघा, एक तर याच्यामधून स्पीड वाढवायची, दुसरं मेमरी एरर शोधून आणि त्यांना दुरुस्त करून अचूक डेटा सुनिश्चित करणे, अचूक डेटा. त्यानंतर सुधारित स्टोरेज कार्यक्षमतेसाठी मेमरीमध्ये संग्रहित डेटा संकुचित करणे, लेखनाची संख्या कमी करून मेमरी वापरास ऑप्टिमाइज करणे. बघा, एरर करेक्शन कोड्स कशासाठी हे प्रश्न ना ऍडव्हान्स लेवलचे, हे संगणकावरचे म्हणजे याला आपण एकदम बेसिक स्वरूपाचं म्हणतो तसे हे प्रश्न नाहीये, हे लक्षात घ्या. व्यवस्थित तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता बघा, नावातच एरर, एरर करेक्शन काय करतंय हे? एरर शोधतंय, मेमरी एरर शोधतंय, त्यांना दुरुस्त करतंय आणि अचूक जो डेटा आहे तो सुनिश्चित करण्याचं काम करतंय. एरर करेक्शन म्हणजे एरर शोधायचे, त्यामध्ये अचूकता आणायचे आणि सुनिश्चित करायचं आहे. सरळ सरळ पुढे जातोय. एस रॅमच्या तुलनेमध्ये डी रॅमचं कोणतं वैशिष्ट्य आहे? बघा, random access memory, S RAM, D RAM, दोघांचे फुल फॉर्म एस म्हणजे काय, डी म्हणजे काय, हे तुम्हाला कळायला पाहिजे. ठीक आहे, वेगवान आहे अधिक खर्चिक आहे. बघा, डी रॅम वेगवान आहे कमी खर्चिक आहे, मंद गतीचे आहे कमी खर्चिक आहे, मंद गतीचे आहे अधिक खर्चिक आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, डी रॅम जे आहे ना एस रॅम पेक्षा एस स्टँडर्ड लेवलचं, असं लक्षात ठेवा तुम्ही.
डी रॅम जे आहे त्याच्यापेक्षा मंद गतीचं आहे आणि कमी खर्चिक, दोन्ही जुळणारं आहे. कमी खर्चिक असेल तर ते कुठेतरी मंद गती दाखवणारच आहे. पुढे युनिव्हॅक एक संगणकाच्या कोणत्या महत्वाच्या वैशिष्ट्यामुळे तो पूर्ववर्ती पेक्षा वेगळा वाटतो? तो हटके का होता, त्याचं वेगळं महत्व का आहे त्याच्या आधीच्या संगणकांपेक्षा? युनिव्हॅक एक बद्दल मी बोलतोय. एकोणवीसशे एक्कावन्न युनिव्हॅक एक संगणक बघा, त्याच्यामध्ये चुंबकीय टेप संचयन आहे, मॅग्नेटिक टेप स्टोरेज, व्हॅक्यूम ट्यूबचं टेक्नॉलॉजी आहे, ट्रान्झिस्टर बेस्ड डिझाईन आहे, इंटिग्रेटेड सर्किटरी त्याच्यामध्ये आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यावा लागेल. त्याच्यामध्ये मॅग्नेटिक टेप स्टोरेज होतं जे आधीच्या संगणकांपेक्षा वेगळं होतं. मॅग्नेटिक टेप स्टोरेज आपण त्याला म्हणतो आहे. आपण पुढे जातोय. मल्टीटास्किंग मध्ये प्रोसेस शेड्युलरची प्राथमिक भूमिका काय असते? बघा, मल्टीटास्किंग, मल्टीटास्किंग नावात मल्टी, एकाच वेळेस अनेक कामं करायची आणि त्यामध्ये प्रोसेस शेड्यूल याची प्रायमरी भूमिका काय आहे? बघा, वेगवेगळ्या टास्कसाठी युजर इनपुट व्यवस्थित करणे, प्रोसेससाठी सीपीयू वे वेळेचं वाटप करणे, मेमरीमध्ये डेटा कोणत्या क्रमाने लिहिला जातो हे नियंत्रित करणे, एका वेळी फक्त एकच प्रोसेस कार्यरत राहते याची खात्री करणे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, मल्टीटास्किंग मध्ये जे शेड्यूल आहे, हे जे शेड्यूल म्हणतो, शेड्यूल म्हणजे काय असतं? वेळापत्रक असतं. विशिष्ट वेळी विशिष्ट काम करायचं आहे, मग ते शेड्यूल आहे. वेगवेगळ्या प्रोसेससाठी सीपीयू वेळेचं जी वाटप करतंय ना, ती या ठिकाणी याची प्राथमिक भूमिका आहे. वेळेचं वाटप यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. विंडोज स्लीप मोड, सीपीयूचं काम काय? बघा, स्लीप मोड असतो, शटडाऊन असतो. कालच्या लेक्चरमध्ये आपण आणखी एक मोड तुम्हाला सांगितलं. मग इथे सीपीयू काय करतं, जेव्हा हे झोपलेलं आहे असं म्हणू आपण थोडक्यात, ते लो पॉवर स्थितीमध्ये प्रवेश करतं, पूर्णपणे शटडाऊन होतं, ते रिसेट होतं, फुल पॉवरसह कार्यरत होतं. आता नॉर्मल जनरल प्रश्न आहे हा, याचं उत्तर मला वाटतं सहज तुम्हाला जमेल. बघा, शटडाऊन हा विषयच वेगळा आहे, ते बंदच करतो आपण. रिसेट, रिबूट वगैरे ते वेगळं आहे, रिस्टार्ट म्हणतो आपण त्याला. फुल पॉवर कशी राहील? लो पॉवर स्थितीमध्ये ती प्रवेश करणार आहे. लो पॉवर स्थितीमध्ये कमी त्या ठिकाणी त्याला ऊर्जा लागणार आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय पुढच्या प्रश्नाकडे. तुम्हाला हे शिकवलेलं कळतंय का मला सांगा. बघा, या प्रश्नाच्या पद्धतीने तुम्हाला तुमचा अभ्यास करावा लागेल संगणकाचा.
तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वनसेवक असेल, वनरक्षक असेल, इथे तुम्हाला एक ते दोन प्रश्न येतील. अभ्यास तेवढंच करायचा आहे. जी के महत्वाचं. विंडोज टास्क बारचा उद्देश काय आहे? बघा, टास्क बार माहिती ना कुठे असतो तुमच्या संगणकामध्ये? कुठे? खाली तळाशी असतो, वरती असतो, कुठे असतो टास्क बार? काय काम काय त्याचं? नोटिफिकेशन प्रदर्शित करतोय, सिस्टम नोटिफिकेशन, सुरू असलेले ऍप्लिकेशन आणि सिस्टम फीचर स्विच करण्यासाठी आणि ऍक्सेस करण्यासाठी आम्ही टास्क बार वापरतो आहे. स्टोरेज उपकरणे व्यवस्थापित करण्यासाठी वापरतो आहे, सिस्टीम बंद करण्यासाठी वापरतो आहे. विंडोज टास्क बार कशासाठी? एक नंबरचं उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. बघा काय करते, जे सुरू असलेले ऍप्लिकेशन आहे, सिस्टीम फीचर आहे, ते स्विच करण्यासाठी आणि त्यांना ऍक्सेस त्यांचा मिळवण्यासाठी काय टास्क बारचा वापर. त्याच्यावर क्लिक केली तुम्ही त्या ऍप्लिकेशनवर जाल, ते ऍप्लिकेशन चालू होईल. स्विच करणं म्हणजे काय, चालू होत आहे एखादा ऍप्लिकेशन, सिस्टीम फीचर स्विच करतोय आम्ही, म्हणजे चालू करतोय किंवा त्याला त्याच्यामध्ये आपलं घुसायचं आहे, ऍक्सेस करायचं आहे, त्यासाठी टास्क बार तुमच्याकडे एक सरळ तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यात जाता येणार आहे. कोणता? कॅशे मेमरीचा स्तर नाही. बघा, cache L two, L one, L four, L three. आता हे कॅशे मेमरी आपण बघतो, कॅशे म्हणजे बिनकामाचं काहीतरी आपण डिलीट करत असतो, मोबाईलमध्ये आपण बघतो, वेगवेगळे स्तर असतात त्याचे. कोणता नाही म्हटलंय, एल वन आहे, एल टू आहे, एल थ्री आहे, एल फोर नाही आहे. बघा एल फोर नाही. मी पुढे जातो. विंडोज फाईल एक्सप्लोरर मधील फाईल डिलीट कीचा वापर करून डिलीट केल्यावर काय होते बघा. तुम्ही काय केलं, डिलीट की दाबली आणि फाईल डिलीट केली, काय होणार आहे बघा, ती कायमची काढून टाकली जाईल का सिस्टीम मधून? ती रिसायकल बिनमध्ये हलवली जाईल का? ती आपोआप संग्रहित केली जाईल का? एन्क्रिप्टेड आणि लपवलेली ती फाईल आहे असं तुम्ही म्हणणार का? डिलीट की काय करते, डिलीट कीचं कार्य काय आहे? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डिलीट बघा, डिलीट केल्याने तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा मी तुम्हाला काल तेच सांगितलं, कायमस्वरूपी जात नाही फक्त डिलीट नाही, संग्रहित होण्याचा तर विषयच येत नाही, लपवण्याचा विषय येत नाही, ती रिसायकल बिन मध्ये टाकली जाईल, तुम्हाला तिथून ती पुन्हा रिस्टोअर करता येऊ शकते. म्हणजे आता मी मोबाईल मधला किस्सा सांगतो, मी एक इमेज माझ्याकडून डिलीट झाली, अरे मी लगेच मग रिसायकल बिन मध्ये गेलो, किंवा डिलीटेड आयटम्स असं सुद्धा एक ऑप्शन त्या ठिकाणी असतो काही वेळेस रिसायकल बिन असेल तर, आणि तिथे जाऊन बघितले, रिस्टोअर केलं, माझ्या गॅलरीमध्ये त्या ठिकाणी ती इमेज आली. विंडोजमध्ये फाईल एक्सप्लोरर ओपन करण्यासाठी कोणतीही शॉर्टकट की आहे? फाईल एक्सप्लोरर माहिती ना, फाईल एक्सप्लोरर, त्यासाठीची शॉर्टकट कोणती आहे विंडोजमध्ये? बघा, Windows plus E, control plus E, alt plus A, shift plus A. Windows Explorer open करायचा आहे, शॉर्टकट माहीत असलं पाहिजे. आता नावातच विंडोज आहे, Windows plus E, Windows Explorer open करण्यासाठीचं shortcut या ठिकाणी आहे. जेव्हा तुम्ही टर्न विंडोज फीचर्स ऑन किंवा ऑफ द्वारे विंडोज कंपोनंट काढून टाकतात तेव्हा काय होतं बघा, टर्न विंडोज ऑन किंवा ऑफ, कंपोनंट काढून टाकतायत, काय घडणार आहे बघा. कायमचा हटवला जाईल, तो डिसेबल केला जातो, पुन्हा एनेबल केला जाऊ शकतो, एनेबल, सर्व संबंधित सिस्टीम फायली हटवल्या जातात आणि ऑपरेटिंग सिस्टीम रिसेट होते. टर्न विंडोज ऑन ऑफ, काय होणार? उत्तर नाही चुकलं पाहिजे. पाच नंबरचा प्रश्न आहे. काय होतंय त्याने ना तुम्ही तात्पुरतं डिसेबल त्या ठिकाणी केलं जाऊ शकतो, पण पुन्हा त्याच्यामध्ये एनेबलचा ऑप्शन आहे. म्हणजे डिसेबल एनेबल जे आहे ना, ऑन ऑफद्वारे ऑन केलं एनेबल, ऑफ केलं डिसेबल, तसा ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे टर्न विंडोज फीचर मध्ये. आता मला बऱ्याच बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींचे मेसेज येत आहेत ज्या मुख्य सेविकेची तयारी करतायत की नवीन बॅच आहे का, तर येस, मुख्य सेविकेसाठी जी नवीन बॅच आहे abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर आहे दोन हजार पंचवीसच्या. आणि यस, पंचवीस मध्ये ज्या काही पेपर झाले का त्याचे सगळे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के, संगणक आणि तांत्रिक सगळे लेक्चर या बॅचमध्ये घेणार आहे. त्याची बेसिक लेक्चर मी घेतो आहे, त्याच्या नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात भेटतील. तुम्ही ॲप बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला त्याची रिसिप्ट पाठवून द्या. सगळं परफेक्ट तुमचा abhyas katta ॲपवर होणार आहे. आता पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता संगणक आहे जो मोठ्या प्रमाणावर डेटा प्रोसेसिंग करतो? बघा, संगणकाचे प्रकार, त्यांचे वापर, डेटा मोठ्या प्रमाणावर हा शब्द इथे महत्वाचा. डेटा प्रोसेसिंग करतोय, हवामान अंदाज, शस्त्र संशोधन, ॲटॉमिक, न्यूक्लिअर आणि प्लाझ्मा भौतिकशास्त्र यासारख्या गुंतागुंतींच्या समस्यांचं निराकरण करतो आहे. कोणता संगणक? Super computer, personal computer, internet of things, atomic and nuclear computer. मोठ्या मोठ्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी तो संगणक कामाला येणार आहे. काय म्हणणार त्याला? त्याला सुपर computer आम्ही म्हणणार. आमचा पहिला सुपर computer कोणता होता तो तुम्हाला माहिती, कोणी केला डेव्हलप, कोणत्या संस्थेने केला ते माहिती आहे. सध्याचा दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधला सगळ्यात पॉवरफुल संगणक कोणता आहे त्या लिस्ट दरवर्षी जाहीर होतात, आपण त्याच्यावर चर्चा केलेली आहे एका चालू घडामोडीच्या सेशनमध्ये. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी किती जणांना माहिती, आणि माहीतच पाहिजे तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर. पुढे जातोय, कशाला संगणकाचा मेंदू म्हणून ओळखलं जातं? Input devices, output devices, central processing unit, memory unit, संगणकाचा मेंदू. प्रश्न दोन, मेंदू काय, त्याच्याशिवाय काही होतच नाहीये, त्याला आम्ही सीपीयू म्हणतो सोप्या भाषेत. हा हा जनरल प्रश्न आहे, पारंपरिक आहे, हे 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 नाही कोणाच चुकत आणि याने रिझल्टही बदलत नाही कोणाचा. म्हणजे एवढं सोपं आहे मग ते आलं म्हणून लय भारी असं नाहीये, ते रिझल्ट ठरवणारे जे अवघड प्रश्न आहे ना ते आले पाहिजे. सीपीयू मधील अरिथमॅटिकल लॉजिक युनिट ज्याला आम्ही ए एल यू म्हणतो याचं प्राथमिक कार्य काय? हे आता थोडेसे पट्ट्यातले प्रश्न, म्हणजे हे तर आलेच पाहिजे, हे तुम्हाला आलेच पाहिजे, एवढं बेसिक तुमचं पाहिजेच. काय म्हणतंय? मेमरी ॲक्सेस आणि स्टोरेज व्यवस्थापित करणे, इनपुट आउटपुट ऑपरेशन नियंत्रित करणे, गणिती आणि तार्किक ऑपरेशन करणे, घटकांना वीज पुरवठा नियमित करणे. बघा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट मधलं ए एल यू चं काम काय आहे? तीन नंबरचा प्रश्न. नावातच अरिथमॅटिकल लॉजिक. बघा अरिथमॅटिकल म्हणजे गणितीय, लॉजिक म्हणजे तार्किक ऑपरेशन्स करणे. फक्त तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं होतं बस, मराठीचं इंग्लिशचं मराठीमध्ये, जास्त काही नव्हतं इथे. संगणकामध्ये डेटा इनपुट करण्यासाठी, आता इनपुट डिव्हाइस आउटपुट डिव्हाइसेस सांगा बरं मला, तुम्हाला माहित असलेले इनपुट डिव्हाइसेस कोणते, आउटपुट डिव्हाइसेस कोणते, आणखी एक प्रकार येतो स्टोरेज डिव्हाइसेस कोणते. चला, प्रिंटर, मॉनिटर, स्पीकर, माऊस, जे की आज्ञा देत आहे, आज्ञा देत आहे ते माऊस आहे. स्पीकर, मॉनिटर, प्रिंटर हे बाहेर आउटपुट करता आहे. कोणता कोणते संगणकाचे वैशिष्ट्य नाही म्हटलेलं आहे बघा. गती, अचूकता, विश्वसनीयता, एकाग्रतेचा अभाव. पाच नंबरचा प्रश्न आहे, क्वेश्चन नंबर पाच. संगणकाचं वैशिष्ट्य गती तर असलीच पाहिजे, दुसरं अचूकता असलीच पाहिजे आणि तिसरं विश्वसनीयताही असली पाहिजे, एकाग्रता असली पाहिजे असं म्हणू आपण. अभाव कसा चालेल हो? अजिबात नाही. सरळ सोपा प्रश्न होता असं मला तरी वाटते तो. पुढे जातोय आपण आणि हे प्रश्न तुम्हाला पुढे इकडे जे कंबाईनवाले विद्यार्थी मित्र आहे, मेन्सला तुम्हाला संगणक आहे, म्हणजे एमपीएससी करणाऱ्यांना वेगळं काही करण्याची गरज नाहीये, त्यांचं जुनीकडचंही होऊन चाललंय. विंडोज डेस्कटॉपवर पिन टू टास्क बार ऑप्शनचा उद्देश काय आहे? पिन टू टास्क बार असा एक ऑप्शन असतो, कशासाठी असतो? पिन करतो आपण टास्क बार. बघा, ऍप्लिकेशन मिनिमाइज करण्यासाठी, फाईल एक्सप्लोररमध्ये शॉर्टकट तयार करण्यासाठी, टास्क बारमध्ये क्विक लॉन्च आयकॉन ऍड करण्यासाठी, ऍप्लिकेशन डिफॉल्ट म्हणून सेट करण्यासाठी pin to task bar general आहे. म्हणजे संगणकावर तुम्ही बसले असाल तर मला वाटतं तुम्हाला हे बऱ्याच वेळेस याचं काम आपण करतो. काय करतोय आम्ही? आम्ही टास्क बारमध्ये क्विक लॉन्च आयकॉन ऍड करण्यासाठी याला वापरतो. म्हणजे तुम्हाला लगेच वरच्यावर क्रोम आहे केलंय, तुम्हाला तिथे टेलिग्राम आणायचं आहे, आणलंय तुम्ही, वर्ड तुम्ही टास्क बारमध्ये पिन करून ठेवले, लगेच तिथे क्लिक करायची, तुम्हाला तिकडे याच्यात जाऊन सर्च करायची गरज नाहीये ते ऍप्लिकेशन. ओके, विंडोज टेन कोणता शॉर्टकट? थेट सेटिंग ऍप ओपन करतो. बघा, सेटिंग डायरेक्ट सेटिंग ओपन करायची तुम्हाला. काय शॉर्टकट आहे? Control S, Windows plus one, Windows plus S, alt plus enter enter sorry settings. सरळ सेटिंगमध्ये जायचंय, विंडोज की प्लस वन हे जे ना सरळ सरळ सेटिंग्स ओपन करता आहे. पुढे जातोय आपण. डेस्कटॉप आणि लॅपटॉप साठीची ऑपरेटिंग सिस्टीम मोबाईल डिव्हाइस साठीच्या ऑपरेटिंग सिस्टीम पेक्षा कशा प्रकारे वेगळी असते? बघा, आपण म्हणतो ना computer आहे, लॅपटॉप आहे, त्याची ऑपरेटिंग सिस्टीम आणि मोबाईलची ऑपरेटिंग सिस्टीम याच्यात नेमका काय फरक असतो, वेगळेपणा काय? बघा, ऍप्लिकेशन व्यवस्थित करण्याची क्षमता, graphics user interface, G I U design, hardware सुसंगतता आणि कार्यक्षमता, फाईल सिस्टीम सपोर्ट, काय बदल काय? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे जे ग्राफिकल युजर इंटरफेस आहे का, design G I U I, he G operating system आहे का ती इथे इथे बदल आहे. जी यू आय हा मुख्य बदल या ठिकाणी आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय आणि आज रात्री दहा वाजता आपण जे हे पेपर झाले आहेत त्यामधलं मराठीचे प्रश्न घेणार आहे, मुख्य सेविकेचे आलेले मराठीचे पंचवीस प्रश्न घेणार आहे मी अडीच पेपरमधले. अडीच म्हणजे माहिती आहे ना, एका पेपरला दहा, दुसऱ्या पेपरला दहा आणि तिसऱ्या पेपरचे पुन्हा पाच, असे पंचवीस पंचवीस करून आपण मॅक्झिमम प्रश्न घेणार आहोत. abhyas katta ॲपवर लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे आणि जे नवीन विद्यार्थी जे युट्यूबला लेक्चर बघतायत त्यांना पहिले तीन दिवस हे लाईव्ह लेक्चर्स फ्री दिसतील ॲपवरच्या, नंतर मग बॅचेसवाल्यांना दिसत राहतील. कोणता पोर्ट आहे जो केवळ व्हिडिओसाठी वापरला जातो? पंधरा वर्षापासून मुख्यत्वे पीसी व्हिडिओ इंटरफेस आहे. व्हिडिओसाठीचा V G A, D V I, H D M I display port, वेगवेगळे पोर्ट असतात. तुम्ही त्या याच्या सीपीयूच्या पाठीमागच्या साईडला त्या ठिकाणी तो जोडत असतात. चार नंबरचा प्रश्न आहे काय? व्ही जी ए. बरं, या व्ही जी एचा फुल फॉर्म सांगता आला पाहिजे. गुगलला सर्च करा आणि टाका इकडे कमेंट बॉक्समध्ये द्या टाकून, तुमचा रिव्हिजन होऊन जाईल. प्रिंट रेज्युलेशनच्या संदर्भात डीपीआय या संक्षिप्त शब्दाचं पूर्ण रूप काय आहे? बघा, प्रिंटर रेज्युलेशन. डीपीआय म्हणजे काय? Data per inch, dots per inch, digital print index, disc per inch. D P I महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. डीपीआय सांगता आलं पाहिजे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय डीपीआय म्हणजे काय? डॉट्स पर इंच. एका इंच मध्ये किती डॉट्स आहेत, ते जेवढी जास्त असेल तेवढी पिक्चरची क्वालिटी भारी असणार आहे. डीपीआय लक्षात ठेवायचे. बघा, वीस प्रश्न आपण बघतोय. abhyas katta ॲप आहे, कनिष्ठ लेखापाल, तलाठी भरती आणि इतर वेगवेगळ्या परीक्षांचे बॅचेस ॲपवर अवेलेबल आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये सगळ्यात बेस्ट क्वालिटीचं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आपले लेक्चर्स आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.